राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय जुना विडी घरकुल सोलापूर येथे एका गाडीमध्ये शाळेतील अन्नधान्य दोन महाविद्यालयीन मुले अंदाजे वय अठरा ते वीस वयोगटातील बाहेर विकण्यासाठी गाडीत भरत आहेत. अशी बातमी पोलिसांना कळताच पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता सदर शाळेजवळ एक तीन चाकी पिवळ्या रंगाची ॲपे रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी शहाऐंशी सतरा यामध्ये दोन मुले शालेय वितरण प्रणालीतील तांदूळ, बारदाणे, मटकीचे पोते, मूगडाळचे पोते, पंचवीस तेल पाकिटे असा अन्नधान्य भरून घेऊन जात असल्याचे दिसल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी करून पोलीस ठाणे येथे आणल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर मुलांची चौकशी केली असता सदर दोन्ही मुले हे अशोक चौक न्यू न्यू पाच्छापेठ सोलापूर येथील राहणारे असून जुना विडी घरकुल येथे विद्यार्थ्यांचे पोषण आहार शाळेतील मुख्याध्यापिका महानंदा यांनी आम्हास फोन करून बोलावून घेतले व त्यांनी संस्थापक मनोहर सपाटे यांच्या सांगण्यावरून स्वतःच्या फायद्यासाठी शाळेच्या आवारातील पत्र्याच्या शेडमधील अन्नधान्य घेऊन जावा व मार्केट यार्ड येथील सोहेल कलबुर्गी यांच्याकडे विक्री करण्याकरिता दिले आहे असे सांगितले. पोलिसांनी सदर मुलांच्या म्हणण्यानुसार एकूण अंदाजे वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून शालेय शासकीय प्रणालीतील तांदूळ, मूग डाळ, मटकी तेल, मटकी तेल पाकिटे हे महाराष्ट्र सरकारने शालेय मुलांच्या जीवनमान उंच व्हावे, त्यांना सकल व पोषण आहार व आरोग्य लाभावे म्हणून शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत अन्नधान्य उपलब्ध करून दिलेलं असतानाही शाळेच्या संस्थापक मनोहर सपाटे, मुख्याध्यापिका महानंदा व सदर साहित्य विकत घेण्याची तयारी दर्शविणारा सोहेल कलबुर्गी यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी स्वतःच्या फायद्यावरून स्वतःचा फायदा करून घेण्याच्या हेतूने संगनमत करून महाराष्ट्र डीलर रेशनिंग लायसन्स ऑर्डरचे उल्लंघन करून जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन पॉईंट सात अन्वये M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संबंधित संबंधित घटनेचा पुढील तपास.